High school Dasewadi या सभागृहामध्ये
अखेरचा हा
सहर्ष सहर्ष स्वागत, सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. सज्ज सारे लोक आहेत.
क्षण आहे अमृताचे, उजळलेला मंच आहे तेज जैसे पौर्णिमेचे, त्या मनालाही कळाले भाव माझ्या या मनाचे, गोड मानुनी रसिकाहो शब्द माझे स्वागताचे. आज आपण जी. बी. पाटील सर यांच्या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमासाठी जमलेलो आहोत. तरी उपस्थित मान्यवर, त्याचबरोबर या सर्वांचं मी न्यू इंग्लिश स्कूल दासेवाडी परिवारातर्फे पुनश्च एकदा सहर्ष सहर्ष असं स्वागत करतो.
धन्यवाद. तेजस्वी व्यक्तिमत्व आणि उत्तम कर्तृत्व ज्यांच्या ठाई स्थित आहे, सुसंस्कृत आचरण, निस्वार्थी समाजकारण ज्यांची जगण्याची रीत आहे, असं व्यक्तिमत्व म्हणजेच आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, अर्थातच आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष निवड करण्यासाठी मी माननीय
तुझ्या शिवारी जगले हसले, कडी कपारी अमृत प्याले. तुझ्या शिवारी जगले हसले, कडी कपारी अमृत प्याले.
त्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून, कारण पुढच्याच महिन्यामध्ये त्यांचा पहिला स्मृतिदिन होतो आहे, याची आपल्याला आठवण होईल. आणि त्यांनी लावलेले रोपटं आज मोठं होत आहे, त्यांच्या स्मृतीस पहिल्यांदा मी अभिवादन करतो. त्याचबरोबर आपल्या संस्थेचे या ठिकाणी सद्यस्थितीतले अध्यक्ष, त्यांच्या पत्नी, त्यांचं सहकुटुंब या ठिकाणी, मुलगा आहेत, मुली आहेत, त्यांचे भाऊ आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी एक उल्लेख करायचा राहिला की पोलीस पाटील नवीनच या ठिकाणी त्यांचे पुतणे आणि सर्वच फॅमिली या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो आहे. तर जी. बी. पाटील सर म्हणजे
या संस्थेचे सर्वात ज्येष्ठ मुख्याध्यापक आदरणीय शिंदे सर, दुसरे ज्येष्ठ मुख्याध्यापक आदरणीय गोजारे सर, सगळ्यांची नावं घेणं
नेली जैसी सीता.
हाय सोडून जाते आता, ओढून नेली जैसी सीता. कुणी न उरला वाली आता, कुणी न उरला वाली आता. धरती दे गठाव, सोडून जाते गाव रे. अखेरचा हा तुला दंडवत, सोडून जाते गा. दरी दरीतून मावळ देवा, दरी दरीतून मावळ देवा, देऊळ सोडून धा.
फळ्यावर अक्षर कोरताना अनेक स्वप्न त्याने रंगवले. हातात कडू, मनात प्रेम, विद्यार्थ्यांच्या मनात दिवा पेटवली, विद्यार्थ्यांच्या मनात दिवा पेटवली. रोजचा प्रवास होता सदा, पण विचार होते त्यांचे अनोखे. पण एकच ध्यास, विद्यार्थी व्हावेत चांगले माणूस, हीच त्यांची ओळख. लोभाने रोखले, लोभाने वेगळे, कधी ओरडले, कधी कौतुक केले.
या ठिकाणी माझा हा जो प्रेमानं अशा प्रकारचा सत्कार जो केला, त्यामध्ये सर्व या ठिकाणी संस्था आणि सर्व वैयक्तिक या पाचवर अशा प्रकारचा माझा इथं हा जो या <clears throat> मंगलप्रसंगी या महत्व
भले बुरे जे घडून गेले, विसरून जाऊ सारे क्षणभर. जरा विसावू या वळणावर, या वळणावर. भले बुरे जे घडून गेले, विसरून जाऊ सारे क्षणभर. जरा विसावू या वळणावर, या वळणावर.